नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास मल्टीग्रेन आटा म्हणजे भाकरीचं पीठ, मी माझा तो व्हिडिओ आहे भाकरीच्या पिठाचा, त्या पिठाचे आपणास वडे करून दाखवते. म्हणजे जे वडे पौष्टिक पण आणि ज्यांना डायबिटीस वगैरे असेल त्यांच्यासाठी खाण्यासाठी हे उत्तम, त्याच्यामुळे मी हे आपणाला करून दाखवते. आपल्याला ह्याच्यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. हे बघा, चवीनुसार मीठ, मीठ जास्त नाही घालायचं, कमी घातलं तरी चालतं. आता हे आपण सर्व एकजीव करून घेऊया. आता यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा. आपण जे वड्याचं पीठ भागवतो ना त्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा असतो, जेणेकरून वडे कोणत्याही पिठाचे तुम्ही करा, छानच होतात. आता हे मी मल्टीग्रेन आटा म्हणजे भाकरीचं पीठ ह्याचे करायला घेते. त्यामध्ये अजून थोडंसं पाणी गरम लागेल. हे सर्व आता मी एकजीव करून घेते. हे बघा, आता हे आपण व्यवस्थित एकजीव करून घेतलं आहे. आता हे गरम असल्यामुळे चमच्याने थोडा वेळ असं मळून घ्यायचं आणि थंड थोडंसं झालं की मग हाताने मळायला घ्यायचं. आता मी असं करून घेते. हे बघा, आता व्यवस्थित झालं. आता अशा प्रकारे मी हे सर्व पीठ मळून घेते. थोडं थोडं गरमच आहे पण ते आपण मळून ठेवून द्यायचं. हे मी मळून घेते. बघा, हे पीठ मळून झालं. हे मी रंगपंचमीच्या दिवशी वड्याचं पीठ करते, पण वे वेगळा व्हिडिओ करून दाखवणार. चिकनचा व्हिडिओ वेगळा करेन आणि वड्याचा व्हिडिओ वेगळा करेन, कारण व्हिडिओ मोठे होऊन जातात, त्याच्यामुळे हा वेगळा व्हिडिओ करेन. आता आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, तर हे मी झाकून ठेवते, मग करायला घेऊया. पीठ यायला हवं ना ते. हे बघा, आपण हे वड्याचं पीठ मळून ठेवलेलं ते पीठ किती छान आलं आहे. आता हे व्यवस्थित पुन्हा मळून घ्यायचं. आता हे पीठ मी मळून घेतलं आहे. आपल्याला किती छोटे मोठे वडे करायचे त्यानुसार गोळे करून घ्यायचे. हे बघा, मी गोळे करून घेते. हे बघा, आपल्या या पिशवीला तेलच आहे ना, त्यामुळे याच्यावरती थापायला आपल्याला बरं पडतात. हे बघा, ह्या ह्या बाजूने असं थापून घ्यायचे. तुम्हाला काय छोटे मोठे काय करायचे असतील ते तुम्ही करू शकता. हे बघा, आता हा दुसरा एक थापून दाखवते. पिशवीवरती किंवा प्लास्टिकच्या पिशवीवरती, केळीच्या पानावरती हे छान होतात. अशा पद्धतीने मी बाकीचे पण थापून घेते.
बघा अशा तऱ्हेने आपण थापून घेतलेत. आता आपण तेल गरम करत ठेवले आहेत, वडे तळून घेऊया. एका बाजूला थापता येतात, एका बाजूला तळता येतात, पण आता हे मी तुम्हाला तळून दाखवते. चांगलं तापलं गेलं आहे. आता आपण ह्यामध्ये हे वडे अलगद सोडूया. हे बघा, घाई करायची नाही. तर यामध्ये मी तीनच सोडते, कारण छोटी कढई आहे ही, भिड्याची कढई आहे. आता वडा बघा कसा फुगून आलाय. हे बघा, आपोआप पलटी पण मारली त्यांनी, त्याला घाई होती पलटी मारायची. बघा हे बघा कसे व्यवस्थित असे वडे फुगतात. आता आपण ह्याला पलटी करूया आणि ह्याला पलटी करूया. छान भाजले गेलेत बघा. बघा आता आपण व्यवस्थित हे बघा दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजले गेले पाहिजे. आता आपण हे काढून घेऊया. तुम्हाला वाटणार पण नाही. हे बघा मल्टीग्रेन आट्याचे आपण वडे बनवले आहेत. नाचणी घातली तर जरा काळपट दिसतील असं काही नाही. थोडीशी हळदीचा वापर केला त्याच्यामुळे. अजून मी तुम्हाला एकदा दाखवते. हे बघा, हा एक सोडला पहिला, हा दुसरा, मग हा तिसरा. आणि बघा किती छान फुगले जातात. हे बघा, हे खायला पण पौष्टिक, आणखीन वडे तेलकट जरी असेल तरी पीठ पौष्टिक आहे ना खाण्यासाठी. आता हे पलटी करून घ्यायचं, हा पलटी करून घ्यायचा आणि छान भाजू द्यायची दुसरी बाजू पण. हे बघा अशा तऱ्हेने मी बाकीचे पण वडे तळून घेते. हे बघा किती छान भाजले जातात. आणि भाजल्याच्या नंतर आपल्याला हे चाळणीमध्ये घालायचे, म्हणजे जेणेकरून तेल हे निथळलं जातं. आता मी बाकीचे पण हे अशा प्रकारे सर्व करून घेते. हे बघा मंडळी, छान असे आपले ह्या भाकरीच्या पिठाचे वडे तयार होतात. हे बघा, आणि बघा बराच वेळ झाला तरी व्यवस्थित असे फुगून राहतात. आणि हे मल्टीग्रेन आटा आहे आणि पौष्टिक आहे, त्याच्यामुळे जर असं आपल्याकडे भाकरीचं पीठ असेल तर वडे नक्की करून बघा, कारण आपण यामध्ये थोडी मेथी पण टाकलेली असते ना, त्यामुळे असे वडे पण खूप छान लागतात. नक्की करा अशा प्रकारे वडे.
बघा मंडळी, छान असे आपले मल्टीग्रेन आट्याचे वडे तयार झालेले आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.